श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला माहीतच आहे की प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात. एक असते कृष्ण पक्षामध्ये तर दुसरी असते शुक्ल पक्षामध्ये. जी चतुर्थी शुक्ल पक्षामध्ये येत असते तर त्याला आपण विनायक चतुर्थी म्हटलं जातं आणि कृष्ण पक्षामध्ये येणारी संकष्टी चतुर्थी असते. तर अशा दोन चतुर्थी महिन्यातून येत असतात. या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा उपासना केली जाते तर गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. परंतु जरी तुम्हाला उपवास करणे शक्य झाले नाही, संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे शक्य झाले नाही तरी सुद्धा चालेल, परंतु आपल्या घरामध्ये आपल्याला काही पदार्थ जे आहेत ते चुकूनही बनवायचे नाहीत आणि त्याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंगळवारी 25 जूनला संकष्टी चतुर्थी असणार आहे, तर ती अंगारकी चतुर्थी म्हणूनही ओळखली जाते आणि अंगारकी संकष्टी चतुर्थी अत्यंत खास असा दिवस आहे. सर्वात मोठी जी चतुर्थी आहे ती म्हणजे अंगारकी चतुर्थी. यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी 25 जूनला पहाटे 1:23 सुरू होणार आहे आणि 25 जूनला रात्री 11:10 संपणार आहे. त्यामुळे व्रत उपवास हे 25 जूनलाच केले जाणार आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. स्नान करावे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल तुम्ही टाकू शकता, चिमूटभर हळदही टाकू शकता. यानंतर सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा करायची आहे. गणपती बाप्पांची आपल्याला या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे. शक्य नसेल तर तुम्ही तेलाचाही दिवा लावू शकता. बाप्पांची मूर्ती असेल तर तिला आपल्याला पंचामृताचा अभिषेक घालायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, दुर्वा, फुले अर्पण करायचे आहेत. तुम्ही पूजा करताना या दिवशी लाल रंगाचे वस्त्र आवर्जून परिधान करू शकता. यानंतर आपल्याला ओम गं गणपतये नमः तर या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. तसेच तुम्ही व्रताचा संकल्प सुद्धा करू शकता. या दिवशी गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्षही म्हणू शकता. यामुळे गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर प्राप्त होत असते. तसेच यथाशक्ती तुम्हाला जेवढे शक्य होईल त्यानुसार तुम्ही गरीब गरजू व्यक्तींनाही दान करू शकता. या दिवशी जर तुम्ही उपवास करत असाल तर हा उपवास जो आहे तर तो रात्री चंद्रोदयानंतर सोडला जातो. गणपती बाप्पा जे आहेत बुद्धिबळ आणि विवेकाचे देवता आहेत. या दिवशी आपल्याला काही ज्या भाज्या आहेत त्या चुकूनही खायच्या नाहीत. तर त्या भाज्या कोणत्या आहेत तर हे आपणही पाहूया.
त्यापूर्वी तुम्ही या दिवशी कोणत्या गोष्टी खाऊ शकता तर ते बघूया. या दिवशी आपल्याला सात्विक अन्नपदार्थच खायचे आहेत. तसेच सेंधव मिठाचे सेवन आपल्याला या दिवशी करायचे आहे. उपवास जर करत असाल तर यामुळे तुम्हाला शरीराला सोडियमची गरज असते आणि ही गरज सैंधव मिठातून पूर्ण होत असते, त्यामुळे सैंधव मिठाचेच आपल्याला सेवन करायचे आहे. तसेच या दिवशी तुम्ही नारळ पाणी म्हणजे शहाळेचे पाणी सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर दूध, अंजीर, खजूर, शेंगदाणा, रताळे, वरीचं भात, तांदूळ किंवा सफरचंद, डाळिंब, केळी, पेरू असे सीजनल फळे तुम्ही घेऊ शकता. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला आता काय सांगणार आहे तर शरीराला पाण्याची जास्त गरज असते आणि ही गरज भागवण्यासाठी रसदार फळे जी आहेत तर ती तुम्हाला खायची आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही या दिवशी फळे, दूध खाऊन हा जो उपवास आहे तो करू शकता. आणि जर तुम्ही उपवास करत नसाल, व्रत करत नसाल तरीसुद्धा तुम्हाला घरामध्ये सात्विक अन्नपदार्थच बनवायचे आहेत. तर तुम्हाला कोणत्या भाज्या घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाहीत किंवा कोणते पदार्थ या दिवशी चुकूनही खायचे नाहीत, तर या दिवशी सूर्यफूल तेल आणि सोयाबीन तेल यामध्ये बनवलेले जे पदार्थ असतात ते तुम्हाला खायचे नाहीत व ते टाळायचे आहेत. तसेच या दिवशी काळे मीठ तुम्ही खाऊ नका. पॅकमध्ये केलेले जे ज्यूस असतात किंवा रेडीमेड मिळतात ते ज्यूस हे तुम्हाला या दिवशी टाळायचे आहेत. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मांसाहार या दिवशी चुकूनही करायचा नाही, मांसाहाराला स्पर्शही करायचा नाही. तुम्ही जर नकळतपणे जर या चुका करत गेलात तरीसुद्धा गणपती बाप्पा नाराज होतील आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागतील आणि आयुष्यभर आपल्याला याचे परिणाम जे आहेत ते भोगावेच लागतील. अशा चुका ज्या आहेत त्या अगदी क्षुल्लक असतात, त्या आपल्याला करायच्या नाहीत. तुम्ही जर उपवास करत असाल तर उपवास सोडल्यानंतर किंवा उपवास सोडताना कांदा, लसूण किंवा मुळा, गाजर, बीट, फणीस या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे गणपती दिवशी तुम्हाला बाप्पांच्या पूजेमध्ये किंवा नैवेद्यामध्ये आपल्याला तुळशीचा वापर जो आहे तोही मात्र अजिबात करायचा नाही. आणि लक्षात घ्या, मांसाहार जो आहे तो संकष्टी चतुर्थीला अजिबात करायचा नाही. जर तुम्ही मांसाहार जर घरी शिजवला तर तुम्हाला त्याचे दुष्परिणाम जे आहेत ते नक्कीच भोगावे लागतात. त्यामुळे काहीही झालं तरी घरामध्ये मांसाहार आणायचाही नाही. मग त्यामध्ये अंडी असेल, मटण, मांस, आपल्याला मांसाहार घरामध्ये सुद्धा आणायचा नाही, त्याला स्पर्शही करायचा नाही आणि खायचा तर बिलकुलच नाही. सध्या पावसाळी वातावरण आहे, त्यामुळे ढगामुळे चंद्रोदय जो आहे तो दिसत नाही. त्यामुळे चंद्रोदयाची जी वेळ आहे तर त्या वेळेला आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच उपवास जर आहे तुम्हाला तो सोडायचा आहे. चुकूनही चंद्रोदय होण्या अगोदर तुम्ही उपवास जो आहे तर तो सोडू नका, नाहीतर ते फळ मिळणार नाही.
चंद्राला अर्घ दिल्यानंतरच पायावरती जे अर्घ पडणार नाही याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि जेवढं एवढं करता येईल ना तेवढं तुम्ही या दिवशी करा. जेवढं सात्विक तुम्हाला भोजन करता येईल ना त्या दिवशी तुम्ही आवर्जून करा. मांसाहार करणे तुम्ही 100% टाळा. ज्या दिवशी तुमचे उपवास असतात, संकष्टी चतुर्थी असू द्या, एकादशी असू द्या, अशा कोणते जरी उपवास असेल ना त्या दिवशी मांसाहार करणे पूर्णपणे वर्ज्य करावे. त्या दिवशी तुम्हाला सात्विक आहारच जेवण करायचं आहे व त्याचा उपवास सोडायचा आहे. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.